प्रमाणे ना मी आता सगळे लाडू जे ना आता छान असे छोटे छोटे वळून घेते.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना गुड आफ्टरनून. मी अनु, सगळ्यांचं स्वागत तुमचं आपल्या एका चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ही आहे सफेद उडदाची डाळ, जिला आपण काळी डाळ वेगळी असते, जी भाजीची असते, तर ही पापडांची असते. तर हिला छान अशी मी आपली जी हुंडी असते तिला असं एका घमलेला बांधून घेतलं आहे आणि छान अशी पुसून घेते, कारण की याचे बनवायचे आहे मला लाडू. तर याला पावडर वगैरे लावलेली असते, कारण आपण याला धुवू शकत नाही आहे, त्यामुळे याला छान अशी पुसून घेते. आणि पुसल्यानंतर आहे ना तुम्ही बघू शकताय की खाली ही जी पावडर आहे ती आपोआप निघालेली आहे, जसं आपण एखादं पीठ वगैरे चाळून घेतो त्याप्रमाणे. म्हणजे ती डाळ मी धुवून स्वच्छ करून न घेता अशी पुसून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि खूप सारे पावडर या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि याच्यानंतर मग आपली जी पुढची प्रोसिजर होती, तर त्याच दिवशी मग दुपारून मग मी छान हिला पुसून वगैरे घेतली आणि एका कढईमध्ये थोडे थोडे करून आहे ना छान अशी जी डाळ आहे ती भाजून घेतलेली, छान अशी खमंग वास येईपर्यंत एकसारखी भाजून घेतलेली आहे.
तर इकडे ना आपण छान असे ड्रायफ्रूट्स आहे ना भाजून घेणार आहोत, कारण आपलं इकडे जे आपण डाळ पुसून छान अशी भाजून घेतली होती तिला अशी छान मिक्सरला मी आता बारीक दळून घेतली आणि त्याला छान चाळणीने पण चाळून घेतलेली. आणि इकडे मी तयारी करून घेते आता ड्रायफ्रूटची. सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत त्याला छान असे भाजून घेते आणि मग नंतर त्याचं बारीक आपण वाटण करून घेऊ, पावडर करून घेऊ. ते ना आपलं छान असं खारी खोबरं आणि जे ड्रायफ्रूट्स होते त्याला बी छान असं बारीक त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आणि इकडे आपण जे डिंक आहेत तर तो कच्चा असतो, त्याला छान असं मी तुपात तळून घेतलेला. आता गार झाल्यावर याची पण आपल्याला थोडीशी पावडर करून घ्यायची. त्यानंतर मी कढईत परत साजूक तूप जे म्हणतो आपण गावरानी तूप ते टाकलं आहे आणि दोन भाग करून पिठाचे छान असायला आता तेल सुटेपर्यंत, तूप सुटेपर्यंत छान अशी परतून घेणार आहे. एकच वेळेस आहे ना सगळं भाजलं नसतं म्हणून मी दोन भागात जे ना छान असं भाजून घेते. आता छान असा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
तर जे काही ड्रायफ्रूट्स होते मी छान भाजून त्याची पावडर करून घेतलेली, खोबरं पण थोडंसं भाजून घेतलेलं त्याची पण छान अशी पावडर करून घेतलेली. आणि जे आपण खारीक घेतलेली होती ती ऑलरेडी त्याचा छान असा चुरा होता, त्याला पण मी थोडीशीच परतून घेतलेली, कारण की ती वातड लागायला नको म्हणून. आणि जे आपला डिंक होता त्याचा छान चुरा करून घेतला आणि आता सगळं मिक्स करून घेईल.
तर यात आहे ना मी छान अशी ना पिठी साखर आणि जे पावडर केली होती आपण ते सगळे मिक्स करून घेतली छान अशी. आणि तूपही बघू शकता तुम्ही, खूप छान असं तूपही जास्त कमी पण नाही आणि जास्त पण नाही झाले. आता छान असं मिक्स करून घेतलं दोघं हातांनी, कारण की हातांशिवाय पर्याय नाही आहे. याला छान अशी आपल्या तुम्हाला जेवढी साईज हवी असेल लहान मोठी त्या साईजमध्ये आपल्याला आता वळून घ्यायचे आहेत लाडू. थोडंसं कोमट जे जास्त गारही नाही झालेलं आहे. माझे छोटे छोटेच असतात लाडू, त्यामुळे मी छोटेसे वळून घेते. तर छान असा आपला लाडू या ठिकाणी तयार आहे. प्रमाणे ना मी आता सगळे लाडू जे ना तर छान असे छोटे छोटे वळून घेते. तर छान असे आपले ना उडदाच्या डाळीचे लाडू झालेले आहेत, टेस्टी पण झालेले आहेत. फर्स्ट टाईम ट्राय केलेले आहे तर खूप छान जमले आहेत, खूप छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून पहा. 1 किलोचे आहेत ते लाडू. तर आत्ता वाजलेत 6:45 आणि सगळं आवरून झालं आहे आणि आत्ता जायचं आहे मला किराणाला, कारण की थोडंसं सामानही संपलेलं आहे घरातला. म्हटलं ते पण घेऊन येते, कारण की आता सण तोंडावर आलेला आहे. तोंडावर आलं म्हणजे उद्या आहे भोगी आणि परवा आहे मकर संक्रांती, तर त्यासाठी मग आता ते पण लाडू बनवायचे आहेत. तर ते पण सामान आहे तो पण घेऊन येते थोडासा. आणि पुन्हा मला अजून करायचा आहे चिवडा, कारण की चिवडाही संपलेला आहे, थोडासा किराणा संपलेला आहे, तर ते पण लगे हात घेऊन येते. चला ब्लॉग आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. चला तर मग पटकन जाऊन येते.
पण छोटे होऊन गेले.
तेवढीच येते ती.
नाही ना, अजून अशी आहे. मग हे पण पाहिजे. इंडुजा मम्मा, इंडुजा.
नाही नाही, तू बोला ना मग मी कॅन्सल कर.
मम्मी, मला क्रिस्कोला नाही घ्यायची, दीदीला घ्यायची. मला माझ्यासाठी तर घेऊन ये.
तुला जे पाहिजे एकदम नरम आहे, काही टेन्शन नाही. शेंगदाण्याचे पण पाहिजे.
कडक आहे.
400.
त्यातनं फक्त एकच काढायचं का?
तर किराणा वगैरे जे आहे ते आणून झालेलं आहे. मी तिळीचे लाडू थोडेसे छान होते म्हणून मग मी ते रेडीमेड घेतले. ते आता घरी बनवेल की नाही बघेल, नाही तर फक्त शेंगदाण्याचे लाडू जे आहेत तेच करणार आहे. कारण की केल्यानंतर येणार हे मुलांना नवीन नवीनच खातानंतर ते थोडेसे कडक झाले का मग तसेच पडून राहतात. मग म्हणून मग मी एक पाकिट घेऊन आलेले आहे. आणि एवढासाच किराणा 2200चा झाला आहे. मला तर तेच डोक्यात येत होतं की पिशव्या पण भरलेला नाही आणि तो किराणा झाला 2200चा. किरकोळ किरकोळ खूप काय असतं पोरांचा खाऊ हे ते. तर तिकडनं मी 8ला आले आणि आत्ता वाजल्याबरोबर 8:30-5 आणि आल्यानंतर मी लागले होते स्वयंपाकाला. तर इकडे झाले आहे भाजी, इकडे झाले आहे खिचडी आणि इकडे केलं आहे छान अशा ज्वारीच्या भाकरी. तर स्वयंपाक तर झालेला आहे. तर आता मी स्वयंपाक झाल्यानंतर थोडासा चिवडा जो आहे तो फ्रेश असा बनवून घेणार आहे. तर चिवडा मी खूप वेळेस शेअर केलेला आहे व्हिडिओमध्ये. तर आजची कामं तर ही एवढी होती. आता आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आवडल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.